आता आम्ही निघालेलो आहे. आधी झेरॉक्स काढायला इथे आलेलो आहे, विहानचं बर्थ सर्टिफिकेटचं झेरॉक्स. आणि आज फी पण भरून देणार आहे. तर फीचं पण मी आज सगळं डिटेल्स विचारून घेणार. त्या दिवशी पण सांगितलं आम्हाला, पण मग सगळे आज विचारून घेणार परत एकदा. आणि दुपारी मी तुम्हाला सगळी प्रोसेस सांगणार की कसं कसं कसं. ॲडमिशन झालं विहानचं आणि आता एप्रिलमध्ये समर कॅम्प असेल. तुम्हाला तसं मी दुपारी सांगेल सगळं डिटेल्स. वा, खूप छान वाटतंय ते. तर इतक्यात आवरलं आणि जेवण झालं, मस्त बसली मी इथे. म्हटलं चला तुम्हाला सांगू की विहानचं ॲडमिशन झालेलं आहे फायनली. आणि ॲडमिशन प्रोसेस काय असते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी आता डिफरंट गवारच्या शेंगांची भाजी करते. तिथे गवारच्या शेंगा आणि बटाटे मी ना फ्राय करून घेतले तेलामध्ये, डायरेक्ट असे फ्राय मस्त करून घेतले. आणि हे पण बटाटे एकदम शिजून फ्राय करून घेतलेले बघू शकता. आणि गवारच्या शेंगा पण मस्त फ्राय केल्या. आणि इथे पण तेल टाकलं मी 1.5 चमच. आणि मी मसाल्यामध्ये घेतलेला आहे मिरची, हळद, गरम मसाला आणि धना पावडरची पेस्ट करून घेतली पाणी टाकून. आणि इथे शेंगदाण्याचं कूट आहे. तर आता फोडणी देऊ म्हटलं, चला वेगळी भाजी दाखवते. तर म्हटलं तुम्हाला मस्त रेसिपी दाखवू. आणि थोड्या वेळाने ना विहानचं ॲडमिशन करायला सुद्धा जायचं आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर इथे तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये लसूण, गॅस बंद करून दिला होता. तेलामध्ये लसूण आणि जिरे आणि थोडीशी मोहरी. तर तुम्हाला आता सगळी जवळून रेसिपी दाखवते. तर लसूण आणि ते टाकलेलं आहे बघू शकता. कमी गॅस करून आणि ही पेस्ट आहे ना ती टाकायची आहे. पाणी टाकून परत टाकायची पेस्ट, मस्त मिक्स करायचं. आणि आपल्या गव्हाच्या शेंगा आणि बटाटे मस्त टाकायचे त्याच्यामध्ये, बघू शकता. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि परत थोडंसं पाणी.
तर आता मीठ टाकते चवीनुसार. आणि अशी सोप्या पद्धतीची गव्हाच्या शेंगा आणि बटाटा याची मिक्स भाजी होईल. आणि मस्त तुम्हाला अजून रस्सा पाहिजे रस्सा पण करू शकता. तर मी एवढाच ठेवणार आहे ग्रेव्ही मस्त छानपैकी. आणि थोडीशी वाफून घ्यायची आता कमी गॅसवर. तर अशा पद्धतीने मी गव्हाच्या शेंगांची भाजी केली आणि आता पीठ पण मळून ठेवलेलं आहे. पटापट पोळ्या करून घेते आणि आवरायचे, कारण विहानच्या न्यू स्कूलमध्ये जायचं ॲडमिशनसाठी. तिथून फोन आला होता, त्याची इथून बघितलं असेल एक्झाम झाली होती. तर मी पूर्ण डिटेल मी आज दुपार देईल की कसं कसं काय काय प्रोसेस लागते ॲडमिशनसाठी. तर चला बोलते नंतर. आवरलेलं आहे आणि स्वयंपाक वगैरे मस्त सगळं झालं. भेंडीची भाजी पण एक्स्ट्रा केली, पोळ्या केल्या. तर आता विहानच्या स्कूलला चाललो, केम्ब्रिजला ॲडमिशनसाठी बोलवलेलं आहे. चला, आणि इतकं ऊन आहे ना, बघू शकता. ये मी गॉगल नाही घेतला माझा. तर गाडीतच जायचं ना. आता आम्ही निघालेलो आहे. आधी झेरॉक्स काढायला इथे आलेलो आहे, विहानचं बर्थ सर्टिफिकेटचं झेरॉक्स. आणि आज फी पण भरून देणार आहे. तर फीचं पण मी आज सगळं डिटेल्स विचारून घेणार. त्या दिवशी पण सांगितलं आम्हाला, पण मग सगळे आज विचारून घेणार परत एकदा. आणि दुपारी मी तुम्हाला सगळी प्रोसेस सांगणार की कसं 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 आम्ही ॲडमिशन घेतलंय विहानचं, काय काय लागतं, काय काय प्रोसेस, काय डॉक्युमेंट्स लागतात, ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर तेच आता झेरॉक्स काढायला गेलेली आहे वैभव. आणि मग इथे काहीतरी एक्झाम चालू आहे, खूप गर्दी आहे मुलांची. आणि गरम पण इतकं होतं ना, एसी लावलेली तेव्हा बरं वाटतं. मी वैभव बोलली की मी गाडीतच बसते, कारण बाहेर इतकं ऊन आहे ना, इतकं डेंजर ऊन आहे. तर असं चला बोलते नंतर. तर इथे आता आलेलो आहे आणि तिथे बघू शकता भरपूर मुलं खेळत आहे. आता आज ॲडमिशन घेऊन टाकतो. चला फायनली ॲडमिशन होऊन जाईल आणि जूनमध्ये स्कूल सुरू होईल. आणि कियाराला पण ना फर्स्ट स्टँडर्डला आम्ही घेऊ नंतर. तर विहानचा आधी झाला ना तर मग.
इथे बघू शकता प्ले एरिया मस्त आहे, मोठा एकदम छान, लहान मुलांसाठी आहे. आणि स्टुडंट्स चाललेले आहे. ॲडमिशन झालं विहानचं आणि आता एप्रिलमध्ये समर कॅम्प असेल. तुम्हाला तसं मी दुपारी सांगेल सगळं डिटेल्स. वा, खूप छान वाटतं इथे. बघू शकता किती छान फ्लावर्स आणि गार्डन खूप छान आहे, फुलं वगैरे इतकी मस्त मस्त आहे. झाले फायनली ॲडमिशन. भारी वाटतं एकदम. आता एक्सरसाइज झाली माझी आणि आता आवरते, कारण मी सकाळी एक्सरसाइज केली नव्हती. तर तुम्ही बघितलं असेल, ॲडमिशनसाठी गेलो आणि घरी आल्यानंतर पहिल्यांदा एक्सरसाइज आता केली, आवरलं घर आणि तेच आता माझं आवरेल स्वतःचं. कियारा आणि विहानला जेवण दिलं इतक्यात, तर मी पण आता मला आवरून आणि जेवण करणार, भाकरी करणार ज्वारीच्या आणि मग जेवण करणार मस्त छानपैकी. गवारीची आणि बटाट्याची भाजी केली, तुम्हाला रेसिपी म्हणजे सकाळी दाखवलंच मी, रेसिपी थोडी थोडक्यात सांगितली. तर तेच चला आता मी पटापट आवरून घेते आणि मग दुपारी बोलते कसं ॲडमिशन काय प्रोसेस असेल सगळं त्यावर बोलणार. आणि संध्याकाळी 4-5 वाजता ना मला आयब्रोज पण करायचे, कारण इतक्या वाढल्या आहे. तर माझी बहीण आणि मी म्हटलं दोघी, तिला म्हटलं 4 वाजता आपण जाऊ, जवळच आहे एक ठिकाणी, नुसतं आयब्रोज करून येऊ म्हटलं. तर ते सुद्धा करायचं आहे. तर चला बोलते दुपारी तुमच्याशी. तर इतक्यात आवरलं आणि जेवण झालं, मस्त बसली मी इथे. म्हटलं चला तुम्हाला सांगू की विहानचं ॲडमिशन झालेलं आहे फायनली. आणि ॲडमिशन प्रोसेस काय असते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर पहिल्यांदा आम्ही तिथे गेलो, मी आणि वैभवच गेलो होतो. तर त्यांना सगळी फी स्ट्रक्चर वगैरे सगळं विचारून घेतलं. आता तुमचे कितवीला आहे काय आहे मुलं त्यानुसार असेल, पण मग तरी 35,000 प्रत्येकाला फर्स्ट इयरला भरायची. जेव्हा ॲडमिशन करू ना तेव्हा 35,000 प्लस बाकी दुसरं म्हणजे फी. आणि दरवर्षी ना फी, आता बाकीच्या स्कूलला कशी फी वाढते दरवर्षी, पण इथे दर 2 वर्षांनी 2% किंवा 3% एवढी वाढेल दर 2 वर्षांनी. आणि तेच मग बाकी मग आपले युनिफॉर्म वगैरे असेल ना, युनिफॉर्म, स्टेशनरी, बुक्स, नोटबुक्स, तर ते 8,000 वेगळे अजून त्याचे भरायचे. तर त्याच्यामध्ये सगळे युनिफॉर्म ते भेटतात. तर असं आहे. तर तेच पहिल्यांदा आधी मी तुम्हाला सांगते, तिथे गेलो, फीचं सांगितलं आम्हाला, फी स्ट्रक्चर वगैरे सगळं, बस फी वेगळी, जसं तुमचे किलोमीटरनुसार तुम्ही राहत असाल ना त्यानुसार ती बस फी आहे.
तर पहिल्यांदा हे देता असं व्हिजिटिंग कार्ड, म्हणजे त्याच्यावर असतं की आपल्या मुलाची किंवा मुलीची इंटरव्ह्यू असतो, एक्झाम असते, ॲडमिशन एक्झाम, तर त्याची तारीख वगैरे देता आणि त्याच्यावर स्टेशनरीसुद्धा, पेन्सिल, पेन, इरेजर, स्केल काय आणायचं ते आणायचं. तर हे कार्ड देतात, तिथे 250 रुपये घेतात हे कार्ड देण्यासाठी. तर ते कार्ड घ्यायचं, ज्या तारखेला आहे ना इंटरव्ह्यू, एक्झाम, ॲडमिशन एक्झाम, त्या दिवशी बोलवता आपला त्या दिवशी आपण घेऊन जातो की विहानला घेऊन गेलो होतो आम्ही, त्याची एक्झाम झाली 1 तासासाठी. त्याच्यानंतर मग प्रिन्सिपल मॅमच्या केबिनमध्ये त्याचं थोडंसं इंटरव्ह्यू झालं, थोडंसं त्याला टेबल्स वगैरे असं म्हणायला लावतात, ते झालं. त्याच्यानंतर आम्हाला थोडं सांगतात, म्हणजे आपल्याला असं सांगतात की असं आहे तसं आहे, हे करून घ्या त्याच्याकडून, ते करून घ्या. आणि ते सांगतात की तुम्हाला कळवू आम्ही ॲडमिशनचं कसं आहे, काय होतं की नाही, म्हणजे कन्फर्म आहे की नाही ते कळवू आम्ही फोनवर. मग काल फोन आला त्यांचा केम्ब्रिजमधून की तुमच्या मुलाचं ॲडमिशन झालेलं म्हणजे होणार आहे, तर तुम्ही फी भरून द्या आता येऊन. मग तेच आम्ही गेलो आणि पहिल्यांदा तुम्हाला हे पण देतात याच्यामध्ये सगळं, म्हणजे काय काय असणार आहे केम्ब्रिजमध्ये, काय काय म्हणजे तुम्हाला कोणते कोणते गेम्स वगैरे, कोणते कोणते ॲक्टिव्हिटीज, हे सगळं दिलेलं आहे इथे. इथे सगळं दिलेलं आहे, तर ते आहे. बाकी मग स्कूल तर तुम्ही बघितलं असेल, खूप छान स्कूल आहे, एकदम मस्त आहे. कॅम्पस इतका छान आहे, मोठं ग्राउंड आहे, भरपूर खेळण्यासाठी मोठी जागा आहे, असं छोट्या याच्यात नाही. आम्ही विहानची स्कूल का बदलतोय, कारण तो 4ला यायचा घरी, कारण खूप लेट यायचा सगळीकडून फिरून. तर असं झालं की आम्हाला स्कूल का बदलावं लागली की विहान कसा खूप लेट यायचा, 4ला यायचा, त्याला टाईमच पुरायचा नाही. आणि तिथं मला थोडंसं ना शिक्षण तर नाही, बाकी मग बाकीच्या गोष्टी आवडत नव्हत्या तिथल्या विबग्योरमधल्या, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला केम्ब्रिजला टाकायचा. तर तेच फायनली ॲडमिशन झालेलं आहे आणि तुम्हाला माहिती पण दिली मी कशा पद्धतीने झालेलं आहे ॲडमिशन. आपल्याला आधी हे कार्ड देता, तिथं गेल्यानंतर सगळी माहिती सांगता, फी स्ट्रक्चर तुम्हाला सगळं सांगतील. जर तुम्हाला तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं ॲडमिशन घ्यायचं असेल तर तिथं फी स्ट्रक्चर सगळं सांगतील, तुम्ही सगळं डिटेलमध्ये विचारा. त्याच्यानंतर हे कार्ड देतील, 250 रुपये भरायचे आणि त्याच्यानंतर मग एक तारीख देतील, त्या तारखेला तुम्ही तुमच्या मुलाला किंवा मुलीला घेऊन जायचं. मग ते एक्झाम चांगली झाली वगैरे सगळं चांगलं झालं प्रिन्सिपल मॅमने, मग ते बोलतात की ह्या तारखेला या वगैरे किंवा फोन करू, मग ते तुम्हाला फोन करून कळवता. त्याच्यानंतर मग आपण जाऊन फोन आला की जाऊन फीज वगैरे भरून द्यायची, ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायचं आणि सगळं विचारून घ्यायचं की स्कूल कधी स्टार्ट होणार वगैरे सगळं. तर अशा पद्धतीने आमच्या विहानचं ॲडमिशन झालेलं आहे पाचवीसाठी, 5 स्टँडर्डसाठी. तर ती स्कूल खूपच छान आहे आणि मला त्याचं कॅम्पस आणि ग्राउंड आणि तिथलं म्हणजे शिकवणं वगैरे ते मी खूप सर्च केलेलं आहे. खूप मस्त स्कूल आहे. तर मग बरं झालं हा निर्णय घेतला मी पाचवीला. आणि आमचे रिलेटिव्ह आहे ना, त्यांचे पण आहे, दोन दोन मुलं टाकलेले. तर माझ्या बहिणीची जी जाऊबाई आहे ना, तर तिने तिचे दोघं मुलांना टाकलं. ते जेम्सला होते, नाशिकमध्ये जेम्स स्कूल तिथं होते. त्या दोघांना काढून तिथे टाकलेलं आहे केम्ब्रिजला ह्या वर्षी. नंतर अजून खूप आहे, बरेचसे टाकलेले आहेत. तर बघा, तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करा. तिथे फी स्ट्रक्चर विचारा, सगळं विचारा कसं काय असतं. आता समर कॅम्प पण असेल एप्रिलमध्ये, बघू आता विहानचं आम्ही लावायचं ठरवलं आहे. 2000 रुपये देऊन समर कॅम्पसुद्धा लावू शकतो आपण आता एप्रिलमध्ये. आणि हां, एक महत्त्वाची गोष्ट, आता ॲडमिशन क्लोज होणार आहे. किती तारखेला बोलले ते, 27, 28 तारखेला वाटतं क्लोज होणार आहे. तर जर तुम्हाला लवकरात लवकर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की पटकन जा आणि घेऊन घ्या ॲडमिशन. तर एवढंच बोलायचं होतं मला याच्याबद्दल. बाकी फीचं तर काही नाही, तुम्हाला सगळं स्ट्रक्चर तिथे सांगतीलच, फी स्ट्रक्चर पूर्ण. आणि बस एजन्सी असेल त्यांना त्यांचा पण फोन नंबर देतील. त्यांना आपण विचारायचं की आमचं एवढं किलोमीटर आहे इथून, तर किती होतील, काय होतील, मग त्यानुसार तुम्हाला बसची पण फॅसिलिटी होईल. तर असं. आणि CBSE board आहे तिथे, तर तुमच्या मुलाला किंवा मुलीला CBSE बोर्डला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि तुम्ही हा एक महत्त्वाची अजून गोष्ट, जर तुम्हाला तुमची दोन मुलं आहे आणि एकदाच टाकायचं आहे तर तुम्हाला 10%, म्हणजे 5 की 10% ऑफ राहील, म्हणजे डिस्काउंट मिळेल. तर असं पण आहे तिथे, तर नक्की घ्या. आणि भरपूर मुलं आहे, मी आज बघितले ॲडमिशनला, ॲडमिशनला नाही म्हणजे तिथले मुलं इतके एका एका वर्गामध्ये 30-30, 35-35 मुलं आहेत आणि भरपूर ॲडमिशन झालेले आहे. क्लोज आता लवकरच क्लोज होतील, तर लवकर तुम्हाला जायचं असेल तर लवकर घ्या. तर असं एवढं सांगायचं होतं. तर आता 4, 4:30ला किंवा 5ला आम्ही जाऊ आणि आयब्रोज करायचे आहे मला, बघू जमतं की नाही. गुड्डीला आता सांगेल, ती अभ्यास करते, तर मग आम्ही दोघी जाऊन आयब्रोज वगैरे करून येऊ. I hope तुम्हाला ही माहिती कळाली असेल किंवा मग तुम्हाला थोडी माहिती मिळाली असेल माझ्याकडून, तर नक्की कमेंट करा. अजून काही विचारायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर
आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि इथे स्वयंपाकाची तयारी. आज एकदम सिम्पल जेवण असणार आहे. मसुरीचं, लाल मसूर आहे ना, त्याचं वरण टाकले, डायरेक्ट फोडणी देऊन. इथे मस्त भात टाकले, आपला जिरा तांदूळ असतो ना तो टाकलेला आहे मुका मुका. आणि आज स्पेशल बनवलेलं आहे माझं फेवरेट उन्हाळ्यातलं इन्स्टंट लोणचं कलमी आंब्यांचं. तर मी ते कलमी आंबे आणले होते ना, तर इन्स्टंट लोणचं आहे, खूप सोपं आहे आणि इतकं टेस्टी लागतं ना. तर तेच बघू शकता इथे मस्त तुम्हाला दाखवते. अशी मोहरीची फोडणी दिलेली आहे, बघू शकता, एकदम छान असं आणि इतकं टेस्टी पण लागतं.
आंबट आहे थोडं, इतकं छान लागतंय. आणि वरण भात सोबत. आणि हे 2-3 पोळ्या केल्या मी, 3-4 फक्त, पण त्याच्यासोबत खूप छान लागतं, पोळीसोबत पण आणि वरण भातासोबत. तिथे माझा स्वयंपाक झालेला आहे आणि मला ना आयब्रोज करायला जायचं होतं, पण काही वेळच भेटला नाही, तर ते काही तुम्हाला दाखवतच नाही आलं. आता पुढच्या उद्या वगैरे जाईल तेव्हा त्यावेळेस दाखवलंच. तर इथे मस्त स्वयंपाक झालेला आहे आणि नंतर स्वयंपाक झाला, जेवणाच्या वेळेस जेवण झाल्यानंतर तुमच्याशी बोलतेच मी. तर चला आता एवढं आवरून देते पटकन पसारा आणि बोलते नंतर.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा व्लॉग बघायला आवडला असेल किंवा माहिती आवडली असेल, आणि हा काही स्पॉन्सर व्हिडिओ नव्हता. मला कमेंट्स आलेल्या की स्कूलबद्दल माहिती सांगा किंवा फीज वगैरे सांगा, कसं ॲडमिशन घ्यायचं ते सांगा, तर तेच आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.